रामराम शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत बांगलादेशमध्ये सध्या भारतामधून कांद्याची निर्यात नेमकी किती होत आहे, सध्या नेमकी काय परिस्थिती बॉर्डरवर आहे याची माहिती आपण अगदी थोडक्यात या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. आणि मित्रांनो, आपण Majha Baliraja या चॅनलवरती महाराष्ट्रातील मुख्य बाजार समितीचे तसेच देशातील महत्त्वाच्या बाजार समितीचे बाजारभाव हे अगदी थोडक्यामध्ये सांगत असतो. त्यामुळे मित्रांनो आपल्याला हे चॅनल सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून आपल्याला कांदा भावाविषयी मार्केटमधील महत्त्वाच्या गोष्टींची माहिती अगदी थोडक्यात पाहावयास मिळणार आहे. तर मित्रांनो पाहूयात सध्या बॉर्डरवरती काय परिस्थिती आहे. मित्रांनो, आपल्याला स्क्रीनवरती हा रिपोर्ट जो दिसत आहे तो कालचा आहे. 19 मार्च 2025चा हा रिपोर्ट आहे. मित्रांनो, काल गोजेडांगा येथून जर पाहिलं तर फक्त एक गाडी कांद्याची एक्सपोर्ट ही झालेली आहे. इतर ठिकाणाहून एक्सपोर्ट झालेली माहिती काही उपलब्ध नाही. परंतु गोजेडांगाची जर परिस्थिती पाहिली तर फक्त एका गाडीची एक्सपोर्ट ही झालेली आहे. म्हणजेच मित्रांनो, सध्या बांगलादेशमध्ये जी काही कांद्याची एक्सपोर्ट ही होत आहे ही बंद म्हटलं तरी चालेल. मी मागेही याबाबत व्हिडिओ बनवला होता की बांगलादेशमध्ये कांद्याची जी निर्यात होत आहे ती बंद म्हटलं तरी चालेल, कारण मित्रांनो फक्त 1-2 गाड्यांची एक्सपोर्ट सध्या ही भारतामधून बांगलादेशमध्ये कांद्याची होत असते आणि त्यामुळे बांगलादेशमध्ये जो काही कांदा एक्सपोर्ट होत आहे त्याचा रिपोर्टही आपण टाकत नाहीत, कारण मित्रांनो 1, 2, 4, 5 गाड्यापर्यंतच एक्सपोर्ट ही सध्या फक्त होत आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.